नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपण आपल्या शेळ्यांना तुवर भुस्सा आणि त्याच्यामध्ये मिक्समध्ये मक्काची कुट्टी म्हणजे हिरवी मक्का दोन्ही असं मिक्स करून टाकलेलं आहे. तर आपलं शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन सगळं आपण करतो. तर हे बघा, हे पिल्लं आपले मागच्या वेळेस म्हणजे जवळपास त्याला 1.5 महिना झाला असेल माझे पाहिलं, अंदाजे 1.5 महिना. याचं वजन येईन आता 7-8 किलो येईल. हे बघा, वरती माकडं आली आपण शेडवरती माकडं पण आलेली आहे. तुम्हाला दिसत असेल लिंबाच्या झाडावरती बसलेली. एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे आपल्या फार्मजवळ. आणि पलीकडे आपल्याला आता कुक्कुटपालनाचं काम करायचं आहे, शेडचं कंपाऊंड करायचं आहे आपल्याला. जवळपास एक 10 एक गुंठे कंपाऊंड करू. त्या दिवशी एक व्हिडिओ बनवला मागं अंडे पिल्लं, ते पण तुम्हाला दाखवू आपण या व्हिडिओमध्येच सगळं कवर करू. आपलं बघा, हे नारीचा मेल, या मेंढ्या पूर्ण मेंढ्याची क्वालिटी बघा, पहिल्यापेक्षा मेंढ्या आता एकदम तब्येत चांगली झाली त्यांची. ही कोकरं ही पण मस्त आली. विक्री काढली होती पण काही कस्टमर लागले नाही. डायरेक्ट बाजारातच विकू, सध्या नाही विकू आता, तसं आपल्या विकायची काही गरज नाही, विकू ज्यावेळेस आपल्याला गरज येईल त्यावेळेस. बघा माकड कसं बघतंय बघा, माकडं पण इकडं भरपूर येतात. आणि ह्या शेळ्या हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये शेळ्या टाकल्या होत्या विक्रीसाठी म्हणून. तर बरेच जण पाहायला आले, विक्री तर काही झाले नाही. तर मला तर वाटतं उद्याकडे एक कस्टमर येणार आहे, ते घेऊन जाईल, गेलं तर चांगलं आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये कृषी प्रदर्शन भरणार आहेत 6 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत मार्चमध्ये. तर मला तर वाटतं सर्वांनी प्रदर्शनला या, आपण पण येणार आहोत. आपले काही ॲनिमल आपण प्रदर्शनमध्ये आणू. बघा आपलं शेळीपालन, बोर शेळ्या, हे जी पिल्लं आहे ते शेळ्याखालची आहे, त्या शेळीखाली एक पिल्लू फिमेल आहे ती, हिच्या खाली एक मेल आहे, तिच्या खाली काहीच नाही. अशी पिल्लं, तिकडे मेंढ्या. चला आता आपण कोंबड्या दाखवू तुम्हाला, पिल्लं पण दाखवू. इन्क्युबेटरमध्ये ठेवले होते आपण. कुक्कुटपालन पण आपण करणार आहोत. प्युअर गावरान आहे आपल्याकडं, हे बघा, प्युअर असे गावरान कोंबडी पालन, प्युअर गावरान. क्वालिटी बघितल्यानंतर आपल्याला कळेल. त्यामध्ये अंडे पण दिलेले त्यांनी, 3 अंडे आहे तिकडं. असे आपण कुक्कुटपालन करतो. बघा, आपण इन्क्युबेटरमध्ये ठेवलेले पिल्लं, ते पिल्लाकडे जाऊ. अंडे ठेवले होते मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही तर कळेल तुम्हाला. आणि फार्मच्या बाहेरील लोकेशन, केळी मस्त आली आपली. इकडे चारा नियोजन. हे बघा, शेळ्यांसाठी तुवर भुस्सा. बघा तुवर भुस्सा किती आहे. 3 ट्रॉले आपण तुवर भुस्सा जमा केलेला आहे. जेवढा आपलं पावसाळ्यामध्ये पुरून जाईल. तिकडे हिरवा चारा, रेड नेपियर, स्मार्ट नेपियर. आणि सकाळची सोय त्यांची ओली मक्का सकाळच्यासाठी 3-4 ते मोठाले टब भरून आपण टाकून देतो. आणि चला पुढं. हे बघा आपला भद्रा, आपला शर्यतीचा कोंड भद्रा, भद्रा, भद्रा. आणि इकडं पावसाळ्यातील मुरघास चारा नियोजन, म्हणजे आपण आता मुरघास केला पावसाळ्यामध्ये आपण काम येईन आपल्याला तो. आणि इकडं पिल्लं सध्या आपण ब्रुडिंग घरातच करतो त्यांची. हे बघा 100 आहे पूर्ण. ते बाहेर निघले, कुठून निघले पाहावं लागेल. पूर्ण 100 आहे, प्युअर गावरान. मागच्या व्हिडिओ बनवलं होतं आपण, मशीनमध्ये ठेवून आपण पिल्लं काढलेले होते. ती पिल्लं आहे ती मशीनमधले. तुम्हाला वाटत असेल मशीनमधून काढले पण मग ते गावरान आहे का, तसं नाही आहे. पिल्लं मशीनमधून काढा किंवा कोंबडी खालून, गावरान अंडा असलं तर गावरानच पिल्लू निघणार. तसे आपले गावठी पिल्लं आपण यांना आता मध्ये टाकू. हे बघा किती लांबून उडी मारली बघा, लांबून ते अशी मधी झेप घेतात. कुक्कुटपालन पण चांगलं आहे. मला तर वाटतं आपण एका दिवसाचं कोंबडीचं पिल्लू कधी घ्यायला गेलं तर 50 रुपये लागतात. तसं आपण 50 रुपयाचा विचार करून म्हटलं एवढे पैसे गुंतवूस तर घरीच आपण ट्रायल घेऊ, घरीच पिल्लं काढू. तर आपण हे घरीच पिल्लं काढले तर आपलं सक्सेस पण झालं. 100 अंडे टाकले होते, नाही 100 200 अंडे टाकले होते, 100 पिल्लं निघाले, बस झाली. 100 पण निघले तरी आपण तेवढ्याच समाधान आहोत. आता नाही निघणार. अरे बापरे, टाकले आपण सगळे मध्ये. अशी ती पिल्लं.
पूर्ण 100 पिल्लं आहे. आता जवळपास 5 दिवसाचे ते पिल्लं झाले. 5 दिवस झाले त्याला. आपण 2 दिवसात लसीकरण करू. लासोटा लासोटा लस देऊ. हे बघा पिल्लं किती मस्त अशी प्युअर गावठी. प्युअर गावठी पिल्लं आहे. आणि इकडं आपण ॲटोमॅटिक इन्क्युबेटर तयार केलं, सेन्सर वगैरे. हे बघा, 34.6, 34.2 टेम्परेचर येईल तेव्हा लाईट चालू होतो. आता तुम्हाला कळेल 34.5 आहे. 34.2च्या कमी टेम्परेचर आलं लाईट चालू होतो. 34.8 गेलं लाईट बंद होतो. बघा खोकं उघडलं कारण की टेम्परेचर कमी होईल तेव्हा तुम्हाला ते कळेल. 34.4, 34.3, 34.2 आलं की लाईट लागेल. 34.3 आहेत बघा. आता एका पॉईंटनी कमी झाल्यानंतर लाईट लगेच लागेल. लागला, 34.2 आलं, लाईट लागला. आता झाकण ठेवलं, टेम्परेचर जसं 34.8च्या प्लस जाईल, 7-8च्या, तर लाईट बंद होईल. म्हणजे जेवढं अंडी उबवण्यासाठी टेम्परेचर पाहिजे, कोंबडीखाली जेवढं टेम्परेचर असतं हे बघा, तेवढं टेम्परेचर झाल्यानंतर ॲटोमॅटिक बंद होतं. त्याच्यामुळे पिल्लं व्यवस्थित निघतात. आणि इकडं पण आपल्या अशी पिल्लं जबरदस्त पिल्लं आहेत. मरतणूक काही झाली नाही, 1-2 पिल्ल्याचीच मरतूक झाली, छोटे होते त्यावेळेस. आता मला तर वाटतं जास्त की मरतूक होणार नाही, पण तरी एक 10-5% मरतूक होऊ शकते आणखी, कारण की आपल्याला आपण नवीन नाही त्याच्यामध्ये. मागच्या वर्षी पण आपण 1-2 बॅच काढल्या होत्या. तुम्हाला यूट्यूबला कळेल, यूट्यूबला व्हिडिओ टाकले आपण मागच्या बॅचचे पण. असे आपली पिल्लं. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.